महाराष्ट्रात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची जोरदार तयारी सुरू आहे. अशातच साताऱ्यातून राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर यांचे पुत्र सत्यजित पाटणकर हे भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. सोमवारी पाटणकर गटाच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत पुढील राजकीय निर्णयाची घोषणा होण्याची शक्यता आहे. यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. राज्यातील महापालिका निवडणुका पुढील 4 महिन्यात घेण्यात यावे असे महत्त्वपूर्ण आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली असून प्रत्येक नेता आगामी निवडणुकांसाठी तयारीला लागला आहे. कुठे फोडाफोडीचं राजकारण तर कुठे नेते मंडळी स्वेच्छेने पक्षाला रामराम ठोकत आहे. अशातच भाजपाने राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला मोठा धक्का दिला आहे. सत्यजित पाटणकरांनी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला जय महाराष्ट्र करण्याचा निर्णय घेतला आहे. पाटणकर भाजपामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. सत्यजित पाटणकर हे पाटण विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे प्रमुख चेहरा मानले जात होते. सध्या या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व मंत्री शंभूराज देसाई करीत आहेत. पाटणकरांच्या प्रवेशामुळे देसाई यांना स्थानिक पातळीवर आतील आव्हान निर्माण होण्याची शक्यता आहे. मात्र पाटणकरांच्या प्रवेशामुळे भाजप आणखी बळकट होणार असा अंदाज वर्तवला जात आहे. पाटणकर गटाने सोमवारी कार्यकर्त्यांची बैठक बोलावली आहे. या बैठकीत पुढील राजकीय निर्णयाची घोषणा होण्याची शक्यता आहे. भाजपशी युती, थेट प्रवेश किंवा स्वतंत्र निर्णयावर बैठकीत अंतिम चर्चा होणार अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.